त्र्यंबकेश्वरला अवकाळी पावसानं तडाखा दिलाय. रात्री शहरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसला असल्याचं देखील बघायला मिळतंय. शहरातले रस्ते पाण्याखाली गेले, सखल भागांमध्ये पाणी साचले, वीज पुरवठा खंडित झालाय. त्यामुळे भाविकांसह नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागला. पुढील काही दिवस Nashik ला पावसाचा अलर्ट सुद्धा देण्यात आले. बीड शहरामध्ये अचानक सुटलेल्या वादळी वाऱ्यामुळे आता पेट्रोल पंपाचं छत कोसळलं असल्याचं बघायला मिळालंय. पंपाचं छत कोसळल्यानं पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या दोघांना दुखापत झाली. या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन काम करण्याची वेळ आली. दोन्ही व्यक्तींना रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. बीडच्या केज तालुक्यामध्ये वीज पडल्यानं जमिनीला खड्डा पडलाय.
वाफ निघते.
माती आणि गवत जळून खाक झालाय.
जर इथं कोण जनावर असेल किंवा माणसं असते तर काय झालं असते.
विहिरीचं खोदकाम सुरू असल्याने सुर्वे नामक शेतकऱ्याने वीज पडल्यानंतर व्हिडिओ सुद्धा घेतलेला आहे.
अशी दुर्घटना टाळा, झाडापाशी तुम्ही थांबू नका. तुम्ही बघितलं इथं तर अक्षरशः राख झाली, राख. हात लावल्यानंतर भाजतंय तसं इथं पोळत आहे.
बीडच्या नगर रोडवरती वादळी वाऱ्यामुळे झाड कोसळलंय.
त्याच्यामुळं
मुख्य रस्त्यावरती विजेच्या तारा देखील तुटलेल्या आहेत.
हा बघा, इथं या ठिकाणी आज वीज पडलेली आहे.
शहरातील काही तासांसाठी वीज पुरवठा खंडित झाला. अचानक सुरू झालेल्या अवकाळी पावसासह वादळी वाऱ्यानं जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पुण्यातल्या उंड्री परिसरामध्ये जोरदार अवकाळी पाऊस झालाय. अवकाळी पावसामुळे रस्त्यावर पाणी साचलंय, त्यामुळे वाहतूक कोंडी झाली. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना पावसानं आता दिलासा मिळालाय.
कोण पडली का?
संभाजीनगरच्या करमाळमध्ये आता वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडला असल्याचं देखील बघायला मिळतंय. याशिवाय अवकाळी पावसानं बाजारातील व्यापाऱ्यांचं नुकसान झालंय. पावसाच्या पाण्यात टरबूज वाहून जातानाचा एक व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये एक लहान विक्रेता टरबूज वाचवण्यासाठी धडपड करताना दिसतोय.